हे आहे nagpurचं railwaystation.
Very good. मी घेतो.
डोसा आलेला आहे आमचा. Cheers.
आम्ही चाललो सेक्टर 18ला. तिकडे.
हे बघा, आमची पॅकिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे dehliसाठी. तर मी बाकीचं सगळं तुम्हाला स्टेशनवरती गेल्यावरती दाखवते. बस आता आम्ही 10 मिनिटात निघणार आहोत.
मम्मी पप्पाची सुटकेसेस आहे. बाकी सगळ्या गोष्टी शकूल आणि स्नेहा करता घेऊन चालले आहे लोक. इतके सारे सामान.
पूर्ण उन्हाळ्याचं वाळवणीचे पदार्थ आहे. तिथे गेल्यावरती मी दाखवीलच तुम्हाला. आज प्राची सकाळी लवकर उठून स्वयंपाक वगैरे केला, छान फटाफट.
तिकीट.
तयारी करून दिली मम्मीची.
Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आम्ही 10 मेला निघालेलो आहे dehliच्या घरी आमच्या. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण dehliचा प्रवास करा. आम्ही यावेळेस ट्रेननी जात आहोत. आमचं AC first क्लासमध्ये तिकीट केलेलं आहे, कारण सामान खूप होतं त्यामुळं, आणि प्लेनमध्ये एवढं सामान नेऊ देणार नाही त्यामुळं. हे आहे nagpurचं railwaystation आणि आता आम्ही पोचलो आहे रेल्वे स्टेशनला.
पार्किंग आहे.
कडाक्याची ऊन आहे. हाय, आम्ही बसलो आता कुपेमध्ये. आम्हाला हा AC first क्लासमध्ये मी पहिल्यांदा ट्रॅव्हल करत आहे आणि खूप छान असं खूप छान वाटत आहे. एकदम क्लीन, नीट अँड क्लीन आहे. इथे आमचं सामानही येऊन गेलेलं आहे. वरती बेड आणि इथे वर जायसाठी अशा पायऱ्या सुद्धा आहे. इथे स्टेप, मोठी विंडो आहे, एकदम खूप मस्त आहे. एकदम चिप्स घेतले.
हे बघा, हे आहे लॉबी फर्स्ट क्लासची. असं ठेवलं आहे आम्ही सामान. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे दिल्लीच्या रेल्वे स्टेशनला. शकूल घ्यायला आला होता आम्हाला. तर आता आम्ही निघालेलो आहे घरी. चला तर मग आपण आता दिल्लीचे ब्लॉग बघू. कुठे कुठे जातो आम्ही, कुठे फिरायला जाणार आहोत, ते सगळं तुम्हाला कळेलच.
नमस्कार.
नमस्कार.
Very good.
<laughs>
मी घेतो.
घरी आल्यानंतरचं मी काहीही शूट केलेलं नाही. हे आहे यांच्या सोसायटीतलं मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे आणि खूप मोठी सोसायटी आहे. गार्डन वगैरे सगळं आहे इथे. तर आम्ही असंच फेरफटका मारायला निघालो गार्डनमध्ये. सोसायटीचा हॉल इकडनं हे गार्डन आहे आणि इथे छान मुलं बॅडमिंटन वगैरे खेळत आहे. रातकिड्यांचा आवाज. आणि हे सगळं सामान मी आणलेलं होतं, सगळे वाळवणीचे पदार्थ, त्यामुळेच आमचं सामान थोडं जास्त झालेलं होतं. पापड वगैरे आणले आणि खूप जपून आणले आम्ही पापड आणि सगळे व्यवस्थित आलेले आहेत.
आम्ही चाललो सेक्टर 18ला. तिकडे आम्ही शॉपिंग करणार आहोत कर्टन्स आणि सोफा कव्हर.
दाखवते मी तुम्हाला मार्केट. आम्ही शॉपिंगसाठी आलेलो आहे ग्रेटर नोएडाला. तर इथल्या घरासाठी आम्हाला पडदे घ्यायचे आहे. हे मार्केट आहे. आम्ही तिघेच जण आलेलो आहे इथे शॉपिंगसाठी. शकूलला काम होतं त्यामुळे तो काही आला नाही.
हे सगळे पडदे आहेत.
कलर जो भी बताएंगे हम देखा देंगे आपको। जैसे पड़ेगा 2370 का ऑर्डर से बनेगा।
2370.
2370 का जी, 150 का ये पड़ेगा 575 का, ये सब 575 का, ये लगा के 400-400 का।
हे 400-400 रुपयाला आहे. इथे वेगळ्या वेगळ्या क्वालिटीचे सगळे वेगळे वेगळे रेट्स आहेत.
पीछे
हे एक कॉम्बिनेशन आहे, हे पण सुंदर आहे.
अपना हाई है. कितने का है ये? 1700 पड़ेगा.
1700ला एक आहे हा.
इससे कलर ये हो गया मैम, देखिए एक ही कलर हो गया इसी का.
हे बघा, हे लोक असे लावून सुद्धा दाखवतात परत.
ये भी लगा दो सर, ये वाले. इससे अगर शेयर का सर.
या बेडशीट्स आहे आणि मोठं दुकान आहे, छान आहे सब, खूप सारी रेंज आहे इथे.
23 3 70.
ये
7000 सर.
तेच तो.
एक, दोन, तीन.
ये हो गया ना सर. अगर आपको लाइट नहीं लाना है तो इस तरह बांध दो इसको इस तरह. अगर लाइट लाना है तो पीछे वाला बांध दो, ये ओपन कर दो, ये ऑप्शन होता है.
असं म्हणत आहे.
ठीक है.
खूप वेगळ्या वेगळ्या रेंजचे इथे पडदे आहेत, तुम्ही बघू शकता. ते सगळं घेत. हा मागचा आणि हा समोरचा.
प्लेन पाहिजे? नाही, प्लेन नाही आहे, टेक्स्चर आहे.
अच्छा.
और इसे तोड़ दो ऐसे.
अरे, ऐसा बोला ना यार, कम करके मिलेगा.
सोफावर टाकायसाठी कव्हर.
ये दोनों एक ही है सर.
आगे.
नाही इससे.
इससे बड़ा लंबाई ज़्यादा है.
झाली आहे आमची खरेदी पडद्यांची. संपूर्ण घरासाठी तर आम्ही कर्टन चूज केले, परंतु आम्हाला ना हॉलसाठी एक सुंदरसा असा कर्टन घ्यायचा होता, तर त्यासाठी आम्ही परत दुसऱ्या दुकानामध्ये गेलो. इथे पण खूप सुंदर सुंदर पडदे होते, तर तुम्ही बघू शकता, इथे मी दाखवित आहे. मग इथनंच आम्ही एक चूज केला. यांचं बेसमेंटमध्ये हे पूर्ण स्टॅच्यू वगैरे पण आहे
कहाँ से मंगाते हो यार?
ये सब बाहर से लाती हैं, बाहर भी का ही है।
इथे.
कहाँ का?
सुंदर आहे.
अलग अलग जगह का है, चाइना, चाइना से।
अरे, बाहर से, बाहर कंट्री से?
हाँ, बाहर कंट्री का।
जास्त पाहते. खरेदी झाली आमची आणि आता आम्ही आलोय पेटपूजेसाठी सागर रत्न.
हॉट गार्लिक डोसा, एक पनीर चिली फ्राय और एक इडली चाट.
आम्ही बोलवली आहे इडली चाट. मस्त आहे, पहिल्यांदा खाल्ली मी इडली चाट. डोसा आलेला आहे आमचा आणि ही लस्सी.
घ्या घ्या, चेअर्स करा, चेअर्स करा.
चिअर. तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओचा मी इथेच एंड करत आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.